राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. या महानगरपालिकेच्या रणधुमाळीत या प्रदेशाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी श्री Raj Thackeray यांच्याविषयी एक विधान केलं होतं की या निवडणुकीनंतर राज ठाकरेचं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं खूप मोठं नुकसान होईल, किंबहुना हा पक्ष राजकीय पटलावर असेल का नाही असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता. Raj Thackeray, रस्सी जल गई मगर बल नहीं गया, एक शख्स मेरे दिल से मुकम्मल नहीं गया. याचा एवढाच अर्थ आहे की Raj Thackeray माझ्या मनातून गेले नाहीत. Raj Thackeray एक असं रसायन आहे की ते जर राजकारणात उतरले नसते ते एक फार मोठे व्यंगचित्रकार ते झाले असते. त्यांची संगीतातली जाण एवढी आहे की भल्या भल्या शास्त्रीय संगीत गायकासोबत देखील संगीतावर ते तासन तास गप्पा मारू शकतात, असं मला परवा त्यांचाच एक मित्र राहिलेल्या प्रवक्त्याने सांगितलं. संकटाला धैर्याने समोर जाण्याचा स्वभाव, बेदारपणा, पण त्यांनी पक्ष काढला. तो पक्ष काढताना त्यांच्या समोर जी आव्हानं होती ती खूप मोठी होती. स्वर्गवासी बाळासाहेब हयात होते तरी त्यांनी पक्ष काढला. आणि सुरुवातीला मी काय माझ्यासारखे असंख्य लोक त्यांच्याशी जोडले गेले. आणि पहिली परीक्षा आमची 2009ला लोकसभेला झाली. सामान्य सामान्य उमेदवार आम्ही उभा केले होते, पण लाख 1.5 लाख मतं त्यांना त्यावेळेस पडली होती. मला आठवतं शिशिर शिंदे आणि आमचे हेमंत गोडसे फार कमी मतानं लोकसभेला पडले. 2009च्या विधानसभेमध्ये 13 आमदार निवडून आले. 13. या 13 आमदाराची एकमेव चांगली कृती किंवा एकमेव चांगलं काम म्हणजे अबू आझमीच्या थोबाडीत मारणं. हे एवढंच एक काम काय त्यांनी केलं. बाकी या 13 आमदारांनी पक्षासाठी काय केलं हा संशोधनाचा विषय. राजसाहेब, याचं तुम्ही आत्मचिंतन करा. हे 13 आमदार तुम्ही त्यावेळेस काँग्रेसच्या दावणीला बांधले.
मग काँग्रेस म्हणेल त्याला राज्यसभेवर पाठिंबा द्यायचा, काँग्रेस म्हणेल त्याला विधान परिषदेवर पाठिंबा द्यायचा. बाळा नांदगावकर सारखा एक प्रगल्भ त्यावेळेस गटनेता होता. महाराष्ट्राच्या कुठल्या प्रश्नावर आपण छाप उमटले, प्रत्येक प्रश्न घ्यायचा, तो अर्धवट सोडून द्यायचा. आणि यांच्याकडून, या आमदाराकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं संघटन वाढेल अशी अपेक्षा होती. 2012च्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत संभाजीनगरमधून आपले 12 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. अहो, त्यांचा एक गट्टी सौदा झाला, कुणी केला काय केला हे तुम्हाला माहिती आहे. आणि मग लोकांच्या असं लक्षात आलं की यांना समाजासाठी, देशाच्या जनतेसाठी, प्रदेशासाठी कामच करायचं नाही, आपण याच्यावर विसंबून राहिलात. यांना संघटनेसाठी वेगवेगळे जिल्हे वाटून दिले. या लोकांनी काय केलं, संघटनेची फळी बांधण्याच्या ऐवजी आपली पोळी भाजून घेण्यात यांचा जास्तीत जास्त वेळ केला. हे मी अगदी गांभीर्याने बोलतोय. आपण पक्षामध्ये ज्या काही इतर संघटना काढल्या, त्या संघटनेतले प्रमुख, त्या संघटनेतले कार्यकर्ते हे केवळ पैसा कमवण्यासाठी होते, हे तुम्हाला माहीत होतं. आणि या संघटनेमुळं पक्षाची किती बदनामी झाली. या संघटना पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमात फारशा दिसत नव्हत्या, पण या संघटनेच्या कित्येक नेत्यावर आरोप झालेत. त्यांची तुम्ही परिस्थिती पहा. अहो, ज्यावेळेस 1000 आणि 1500 रुपयाचा मोबाईल वापरण्याची क्षमता नव्हती लोकांची, त्यावेळेस हे ब्लॅकबेरीचे 2-2 फोन ठेवत होते, मोठमोठ्या गाड्यातून फिरत होते. यांचे व्यवसाय काय होते, काय करत होते, आपण याच्याकडे कधीही लक्ष दिलं नाही. तुम्ही यांच्याकडे डोळे झाक करत गेले, त्याच्यामुळं Raj Thackeray तर मोठे राहिले, पक्ष मात्र लहान झाला. हे सत्य तुम्हाला आज पटणार नाही, पण काही वर्षांना नक्की पटेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, सुमार दर्जाचे, सुमार बौद्धिक अवकातीचे लोक तुम्ही तुमच्या जवळ ठेवले. चांगल्या चांगल्या लोकांना तुमच्या जवळ जायची संधी मिळत नव्हती. या लोकांनी एकच काम केलं, येणाऱ्या कार्यकर्त्याचा जास्तीत जास्त अपमान कसा होईल. मी ओळीनं सांगू शकतो की तुमच्याकडे असे काही नेते आहेत, त्यांच्यासोबत जर Raj Thackeray हे नाव नसेल त्यांना गल्लीत सुद्धा कोणी विचारणार नाही, गल्लीत सुद्धा कोणी विचारणार. याच्यावर कधी आपण गांभीर्याने विचार केला? आपण प्रत्येक वेळेस ज्या पक्षाला पाठिंबा दिला त्या पक्षाचे वारे न्यारे झाले, पण तुम्ही तिथंच राहिलात.
तुम्ही 2014च्या लोकसभेत, 2009च्या लोकसभेत, विधानसभेत लाव रे व्हिडिओ, लाव रे व्हिडिओ करून अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही आपल्याकडं आकर्षित करून घेतलं. पण ज्यांच्यासाठी हे काम करून घेतलं त्यांचे उमेदवार निवडून आले. राजसाहेब, तुम्ही तिथंच राहिलात, तिथंच राहिलात. परवाची तुमची भावाभावाची युती, विचार करा या युतीतून तुम्हाला काय मिळालं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याने उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षासाठी खूप काम केलं, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी काम केलं नाही. तुमचे 6 उमेदवार फक्त निवडून आले, 6. तुमचा वापर करण्यात आला. तुम्ही जर ती शेवटची सभा घेतली नसती तर कदाचित मुंबई महानगरपालिकेत वेगळं चित्र दिसलं असतं. कारण तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक आहे, तुमचं फरडे वक्ते आहात, आपल्या बोलण्यातून तुम्ही लोकांना आपलंसं करता. पण तुमच्या हातात काय पडलं? तुमच्या हातात फार मोठं शून्य पडलं. आणि सभेत बोलताना ज्यावेळेस तुम्ही शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray म्हणतात त्यावेळेस तुमच्या छातीवर मनाचा दगड असेल असा भास होतो. एकेकाळ लोक तुमच्याकडे बाळासाहेब म्हणून पाहत होते, आज आपण कुठे आला आहात? आपण आत्मपरीक्षण करावं हे सांगण्या इतका मी मोठा निश्चित नाही, पण Raj Thackeray साहेब, जी 18-19 वर्षापासून तुमच्या सोबत लोक आहेत ते तुमचे व्यावसायिक भागीदार आहेत, ते इतर गोष्टी तुमच्या सोबत आहेत, म्हणून पक्ष वाढवणे यांच्याकडून होणे शक्य नाही. पक्ष वाढवायसाठी तळागाळातल्या माणसाला तो नेता आपला वाटला पाहिजे. हे 50 लाख 1 कोटीच्या गाडीत येणार, 5 स्टारमध्ये उतरणार, बिस्लरीची बाटली आणली नाही, केनले कंपनीची पिण्याची बाटली आणली म्हणून ती बाटली फेकून मारणारे सुद्धा मी नेते पाहिलेले आहेत. सगळे नेते तुमचीच कॉपी करतात. संघटना कुणी वाढवलं नाही. आज मराठवाड्यामध्ये स्थिती अशी आहे की तुमचा एकही उमेदवार या महानगरपालिकेत उभा राहिला नाही, एकही उमेदवार नाही. ज्या नाशिककरांना तुमच्यावर भरभरून प्रेम केलं, महानगरपालिका दिली, 3-3 आमदार दिले, तुम्ही ज्या नाशिकला तुम्ही तिथून जो नेता संपर्क नेता पाठवत होता, अहो तो नाशिककराकडून तुरीची डाळ सुद्धा घेऊन जात होता, असे किस्से आम्ही ऐकलेले आहेत.
Raj Thackeray, वय वाढत चाललेलं आहे, पक्ष संकुचित होत चाललेला आहे. मला तुमच्याहीपेक्षा काळजी तुमच्या नंतर ह्या पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या अमित ठाकरेची वाटते. कृपया तुमच्या सर्व अलाइड संघटना बंद करा. या संघटना तुम्हाला कधीतरी नेऊन खड्ड्यात घालतील. हे माझं भविष्य तुम्हाला आज पटणार नाही, पण काळांतराने नक्की पटेल. ज्या नेत्यांच्या सहवासामुळे, ज्या नेत्यांवर विसंबून राहून तुम्ही गेली 18 वर्ष पक्ष चालवला, त्यांचं मूल्यमापन तुम्ही कधी केलं नाही. नेते हे तुमचे, हे नेते स्वतःच्या खाजगी कामासाठी, दलालीसाठी म्हणून मंत्रालयात किती चकरा मारतात याचं तुम्ही एकदा ऑब्झर्वेशन करा. नेता खूप क्षमतेचा आहे, कार्यकर्ता मात्र सुमार आहे. राजसाहेब, आपण आपलं आत्मपरीक्षण करावं की या महानगरपालिकेत तुमच्या हातात काय पडलेलं आहे. 2800 नगरसेवक असलेली ही सगळी महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकेत 2800 नगरसेवक जातात, तिथं आपण फक्त 13 आहात. थोडं आत्मपरीक्षण करा. कुणाचं हत्यार म्हणून होऊ नका, तुम्ही कुणाचा तरी आधार व्हावं. तुमचा हत्यार म्हणून शेवटी Uddhav Thackeray नं सुद्धा तुमचा उपयोग करून घेतला. त्यांची माणसं तुमच्या पाठिंब्यावर जास्तीत जास्त निवडून आले, तुम्ही मात्र तिथंच राहिलात. हा जर काळ असा गेला तर तुमच्यावर काय परिस्थिती ओलांडू शकते भविष्यात याचं तुम्हाला निश्चित ज्ञान आहे. आणि तुम्हाला हे तर म्हणावं लागेल की सब कुछ सीखा हमने ना सीखी होशियारी. आता तरी हुशार व्हा राजसाहेब, आता तरी हुशार व्हा. धन्यवाद.